काय हरवलं ग तू? काऊन रडू राहिली?
सोनू पप्पा, माझे पैसे हरवले हो.
पैसे हरवले का ग? असे कसे हरवले? नीट ठेवायचे हा.
अहो पर्स मध्येच ठेवले होते, पर्स कपाटात ठेवली होती. आता मला मम्मी तिथे जायचं, पैसेच नाही मला, हरवले माझे पैसे.
मग एखादी चक्कर अं, रस्त्याने मारून यायची होती ना, सापडले तर सापडले.
अहो रस्त्यावर पडलेच नाही ते, कपाटात ठेवलेले होती पर्स.
हा. मला सकाळपासून तुळतुळ तुळतुळ वाटू राहिलं बरं, तो पैसे हरवले तर.
अहो मला तर आत्ताच कळालं माझे पैसे हरवले. तुम्हाला सकाळपासून कस काय दूर वाटू राहिलं सोनूज बाप्पा?
अगं ते मला मांजर आडवी गेलती ना, तेव्हाच वाटलं आज काहीतरी होतं म्हणून.
झालं झालं सोनूज बाप्पा झालं.
किती होते कोण पैसे?
अहो दोन हजार रुपये होते, दोन हजार रुपये, दोन दोन रुपये करून साचले होते मी दोन हजार रुपये.
कुठून आलते का एवढे पैसे? हा,
तुमच्याच खिशातून घेत होते मी.
अरे देवा, तो मय चोरले आणि तो आणखी कोणा चोरले आहे ना. जैसी करणी वैसी भरणी. पहिल्यांदा कसं होतं शिवकन्या, ह्या जन्माचं पाप पुढच्या जन्मात फेडावं लागत होतं, पण ह्या जन्मात आहे ना देवाला टाइमच नाही. असं पाप करावं ना असं फेडावं. आता चोराजू नको मग पैसे, हा, पुरत नसते ते बरं का.
पण आता येतं सापडायचे ना.
किती पैसे होते म्हणलं तो?
अहो दोन ना, दोन दोन हजार.
दोन हजार होते?
मग दोन दोन रुपये करून.
दोन नऊ ते नीट आठ हो.
अहो दोनच होते.
अगं अडीच हजार रुपये होते, अडीच.
सोनूचे पप्पा, अहो सोनूचे पप्पा, अहो दोन असू का अडीच, पण शोधू लागा ना.
जाऊ दे आता, हरवले हरवले आता जाऊ दे, काय करती रडून. असतील इथं कुठंच आहे का नाही? पैशाला का पाय राहते का? तरी मी काय म्हणतो, तू एक चक्कर मारून ये. जाताना एका पंख्यानं पाहत जाय, येताना एका पंख्यानं पाहत जाय. हा, सापडले तर सापडले. जाय बरं तू लवकर, कोणी उचलून घेईन ना, जाय लवकर.
पाहते.
पाय पाय पाहुणे पाहुणे. दोन होते का अडीच होते? दोन चार सहा आठ दहा बारा चौदा सोळा अठरा वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस. हा बरोबर आहे. पंचवीस होते. इमानदार आहे राव शिवकन्या.
<laughs> No, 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 no.